तुझी हिंमत कशी झाली हिला हात लावायची? कोणा कोणाला विचारून हात लावलास? मला हे सांग, जर हे तुटले असते तर? भीती आणि लाज नावाची काही गोष्ट आहे की नाही? तुला पाहावे तर प्रत्येक ठिकाणी तू कोणत्या ना कोणत्या गोष्टीला धडकत असतोस. जगात एवढी सारी मुले आहेत, ह्या घरात तुझ्या व्यतिरिक्त अजून दोन मुले सुद्धा आहेत. त्यांनी जर कधी काही खाल्ले नाही आणि तू तर आता मला सांग, हे तुटले असते तर काय? जर आज हे तुटले असते तर मी तुला सोडले नसते. रागातच सावित्री त्या छोट्याशा दीपकवर ओरडत त्या काचेच्या फुलदाणीला दीपकच्या हातातून हिसकावून घेते आणि दुसऱ्या जागी ठेवते. फुलदाणीला तर सावित्रीने दीपकच्या हातातून हिसकावून बाजूला ठेवले होते, परंतु अजूनही ती त्याच्याकडे रागाने पाहत होती. पण सावित्री दीपकचा एवढा राग का करत होती? यामध्ये दीपकची काय चुकी होती? सात वर्षाचा एक प्रेमळ मुलगा, त्याच्यावर सावित्रीने एका फुलदाणीवरून एवढा राग काढला होता. जेव्हा सावित्रीने त्याला एवढ्या वाईट पद्धतीने खडसावले त्यामुळे दीपक पूर्णपणे घाबरून गेला होता. त्यामुळे तो सावित्रीला सांगू शकला नाही की आई, हे तुझ्या पायावर पडणार होते, जर ते पडले असते तर तुला लागले असते, म्हणूनच मी ही फुलदाणी येथून बाजूला करत होतो. एवढे विचार दीपकच्या मनात आले तर होते, परंतु भीतीमुळे त्याच्या तोंडातून एक शब्दसुद्धा बाहेर पडला नाही. शेवटी कोण होता तो छोटासा दीपक जो सावित्रीला आई म्हणत होता आणि सावित्री त्याच्यावर एवढी का रागवत होती? मग जाणून घेऊया. सावित्री सुंदर असा परिवार होता. तिच्या परिवारामध्ये सावित्रीसोबत तिचा नवरा राधेश्याम आणि दोन त्यांची मुले होती, ज्यामध्ये एकाचे नाव अंकित होते तर दुसऱ्याचे नाव आयुष होते. सावित्रीच्या नवऱ्याने राधेश्यामचे एक छोटेसे कपड्याचे दुकान होते आणि ते दुकान चालवून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. राधेश्याम पैशाने एवढा श्रीमंत नव्हता, परंतु तो मनाने खूप श्रीमंत माणूस होता. कुणाचे वाईट झाले हे त्याला पाहवत नव्हते. दयाची भावना त्याच्या मनामध्ये ठासून भरलेली होती. तो खूपच समजूतदार आणि उदार मनाचा माणूस होता. हळूहळू वेळ निघून जात होता. त्यांची दोन्ही मुले अंकित आणि आयुष मोठे होत होते. त्यांची दोन्ही मुले जेव्हा स्कूलमध्ये जाऊ लागली तेव्हा त्यांना वाटू लागले आपली एक खूप मोठी जबाबदारी पूर्ण झाली. एक दिवस राधेश्याम काही कामानिमित्त तालुक्याच्या ठिकाणी गेला होता. सावित्री घरातील कामे करून स्वेटर विणण्याची बसली होती. तेवढ्यात राधेश्याम एका चार वर्षाच्या मुलाचा हात पकडून आपल्या घरी घेऊन आला आणि सावित्रीला म्हणाला, सावित्री, तुझ्या मायेचा थोडासा भाग, थोडे मातृत्व ह्या मुलाला सुद्धा दे. राधेश्यामचे हे बोलणे ऐकून सावित्रीला थोडे आश्चर्य वाटले. ती पटकन जागेवरून उठली आणि राधेश्यामकडे पाहत म्हणाली, हा कोणाचा मुलगा घेऊन आलात? हा कोण आहे? कोणाचा आहे आणि याच्याबरोबर तुमचे काय नाते आहे?
खूप सारे प्रश्न श्वासातच सावित्रीने राधेश्यामला विचारले. काही वेळ राधेश्याम एकदम शांत उभा होता. जेव्हा त्याच्या लक्षात आले की आपली बायको आता शांत झाली आहे, तिचे सर्व प्रश्न विचारून झाले आहेत, तेव्हा त्याने आपल्या बायकोचा हात पकडला आणि म्हणाला, तुला माहीत आहे ना, मी आज काही कामानिमित्त तालुक्याच्या ठिकाणी गेलो होतो. तिथे खूप मोठी सर्कस चालू आहे. जेव्हा माझे काम पूर्ण झाले तेव्हा मी विचार केला थोडा वेळ आपण सुद्धा सर्कस पाहून घेऊया. मी तिथे पोहोचलो, सर्कस पाहिली आणि माघारी फिरत होतो. तेव्हाच त्या गर्दीमध्ये एक मुलगा जोरजोरात रडत होता. मी त्या मुलाजवळ गेलो आणि इकडे तिकडे पाहिले, परंतु आजूबाजूला तर त्याच्या जवळचे असे कोणी दिसत नव्हते. आणि त्या मुलाची घाबरलेली अवस्था, असे रडणे मला सहन झाले नाही. मी त्या मुलाला उचलून घेतले, खाण्यासाठी चॉकलेट देऊन त्याला शांत केले आणि त्या सर्कशीच्या मालकाकडे जाऊन त्यांना सांगितले की या मुलाचे आईबाबा हरवले आहेत. त्या सर्कशीच्या मालकाने माझ्यासोबत या मुलाच्या आईवडिलांची खूप वेळ शोधले, खूप साय साहेबां लोकांकडे चौकशा केली, एवढे काय तर अनाऊन्समेंटसुद्धा केली. यामध्ये आम्ही दोन तीन तास तिथेच असेच घालवले, परंतु एवढी मेहनत आणि वाट पाहूनसुद्धा समजले नाही की या मुलाचे आईबाबा कोण आहेत, मग कुठे आहेत. त्यानंतर मी थोडा वेळ तिथेच बसून राहिलो. ह्याचे आईबाबा याला शोधत तिथे येतील, परंतु माझे वाटणे व्यर्थ गेले. त्या मुलाला घेण्यासाठी कोणी आले नाही. मग मी हा मुलगा घेऊन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आणि आपला पत्ता देऊन आलो. तू फक्त दोन दिवस याला सांभाळ, मग याचे आईवडील येतीलच. आता सावित्री काय करणार होती? तो जर मोठा असता तर त्याला तिथून पळून लावला असता, पण हा तर छोटा, त्याला कुठे पाठवणार होती? आणि सावित्रीला आपल्या नवऱ्याचा राधेश्यामचा स्वभाव खूप चांगल्या प्रकारे माहीत होता. तिला आपल्या नवऱ्याचा स्वभाव चांगला परिचित होता की आपल्या नवऱ्याला कोणाचेही दुःख वेदना पाहायला जात नाहीत. तिने त्या मुलाची आंघोळ घातली आणि त्याला आयु आयुषचे जुने कपडे घातले. एक दिवस तर निघून गेला आणि असेच दोन तीन दिवस निघून गेले, परंतु कोणी त्या मुलाला घेण्यासाठी आले नाही आणि नाही त्या मुलाविषयी म्हणजे त्याच्या घरच्यांविषयी काही माहिती मिळाली. आता तर हळूहळू दोन दिवसांऐवजी तिसरा दिवस पण निघून गेला. तेव्हा सावित्री आपल्या नवऱ्याला राधेश्यामला म्हणाली, तुम्ही एकदा त्याच्या ठिकाणी जाऊन चौकशी करा की त्या मुलाच्या आईवडिलांविषयी काही माहिती मिळते का? हा मुलगा नक्की कुठला आहे, कोणाचा आहे आणि सर्कशीसाठी का आला होता? आता सावित्रीचे बोलणे ऐकून राधेश्याम तालुक्याच्या ठिकाणी गेला. इथे जाऊन तो पोलीस स्टेशनमध्ये गेला, परंतु पोलिसांना अजून त्या मुलाविषयी त्यांच्या घरच्यांविषयी काही माहिती मिळाली नव्हती. त्यांचे म्हणणे होते की जसे आम्हाला त्या मुलाचा पत्ता सापडेल आम्ही लगेच तुम्हाला सांगू. हळूहळू दोन चार दिवस निघून गेले.
तेव्हा पुन्हा सावित्री राधेश्यामला म्हणाली की तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन सांगा की या मुलाला नेण्यासाठी कोणी आले नाही. राधेश्याम आता पुन्हा पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांना म्हणाला की साहेब, अजून या मुलाला नेण्यासाठी कोणी आले नाही. तेव्हा पोलीस म्हणाले, आता यावर एकच उपाय, तो मुलगा लहान आहे, आता तूच या मुलाचा बाप बन. आणि हे सुद्धा खरे होते की पाच सहा दिवसांमध्ये राधेश्यामला त्या मुलाची खूप ओढ लागली होती. सावित्री आणि राधेश्याम दुसरे करू काय करू शकत होते? राधेश्यामने पोलिसांचे म्हणणे मान्य केले आणि त्याने त्या तिसऱ्या मुलाचे नाव दीपक ठेवून स्वतःच तिसरा आणि सर्वात छोटा मुलगा आहे असे मान्य केले. पण सावित्री कधीही त्याला आपला मुलगा मानत नव्हती आणि मानायला तयार नव्हती. सतत तिच्या डोळ्यात तो खुपत होता. ती नेहमीच त्याला आपल्या दोन मुलांपेक्षा कमी लेखत असायची. त्याच्याकडे नीट लक्षही द्यायची नाही. थोडी गोष्ट इकडची तिकडे झाली तरी त्याच्यावर खूप ओरडत असायची. ती सतत त्याला त्रास देत असायची. परंतु बिचारा दीपक मात्र सावित्रीच्या त्रासावर किंवा ती ओरडली तरी काहीच बोलत नव्हता. तो गुपचूप तो सावित्रीचे ओरडणे सहन करत होता, कारण त्याने तर सावित्रीलाच आपली आई मानले होते. सावित्रीच ओरडा खाऊन सुद्धा तो नेहमीच हसतमुखाने राहत होता. कधीच तो कोणाला काही बोलत नव्हता. त्याला रोजचं आपल्या आईचे असे कटू बोलणे आणि ओरडणे याची सवय झाली होती. मग त्याला तर काय, त्याने आपल्या आईच्या ओरडण्याला देवाचा प्रसादच समजले होते. आता हळूहळू सावित्री आणि राधेश्यामची दोन्ही मुले मोठे हो झाले होते. त्यांचे स्कूलचे शिक्षण पूर्ण झाले होते आणि त्यांची इंटर्नशिपची परीक्षासुद्धा पास केली होती. दीपक मात्र त्यांच्यापेक्षा लहान होता, त्यामुळे तो शिक्षणामध्ये त्यांच्यापेक्षा मागे होता. आता सावित्रीची दोन्ही मुले खूप मोठी झाली होती, म्हणून ती पुढील शिक्षणासाठी शहरात गेली होती. शहरात जाऊन ते आपले उच्च शिक्षण घेत होते. परंतु आता दीपक दहावीची परीक्षा पास झाला होता, त्यामुळे आता त्याचा शहरात जाऊन पुढील शिक्षण घेण्याचा नंबर आला होता. परंतु सावित्रीने यावेळी स्पष्टपणे सांगितले, माझ्याकडे एवढा पैसा नाही की मी ह्याला शहरात पाठवून पुढचे शिक्षण देऊ आणि मी या दुसऱ्याच्या मुलांवर शिक्षणासाठी एवढे फर पैसे का खर्च करू? समजत आहे ना तुम्हाला? राधेश्याम शांत स्वभावाचा माणूस होता. त्याला आपल्या बायकोबरोबर कोणाच्याही प्रकारचा वाद घालायचा नव्हता, त्यामुळे तो शांत राहणे पसंत केले. त्याने विचार केला, चांगले आहे, एकच मुलगा राहिला, बाकी दोघे तर शहरात गेले आहे, कमीत कमी एक तर माझ्याजवळ राहीन. त्यानंतर दीपक आपल्या आईबाबांचे काम मन लावून शिकू लागला. हळूहळू तो आपल्या बाबांच्या कामामध्ये परिपूर्ण झाला.
दीपक खूप सहनशील स्वभावाचा होता. तो अगदी रा राधेश्यामची सावली असाच होता. त्यामुळे गावातील लोक दीपकची खूपच प्रशंसा करत असायचे. ते ऐकून राधेश्यामची छाती गर्वाने फुलून असायची. हळूहळू वेळ निघून गेली आणि राधेश्यामची दोन्ही मुले अंकित आणि आयुषचे शिक्षण पूर्ण झाले. आता त्या दोघांनी आपल्या बाबांकडे राधेश्यामकडे जेवढे पैसे होते ते पैसे सर्व घेऊन शहरामध्ये आपला व्यवसाय सुरू केला आणि ते दोघेही शहरातच राहू लागले. पुढे राधेश्यामने आपल्या दोन्ही मुलांसाठी चांगल्या मुली पाहून दोघांचेही लग्न करून दिले. सुरुवातीला सावित्रीला असे वाटत होते की दोन्ही मुलांचे लग्न केले तर कमीत कमी सुनांमुळे थोडा आराम मिळेल. काम करत करत आतापर्यंत आयुष्य निघून गेले, कमीत कमी आता तरी सुखाची जगता येईल. हाच विचार करत सावित्रीने आपल्या दोन्ही मुलांचे लग्न करून दिले. आता थोडेसे सुख मिळाले, परंतु विचार केली गोष्ट पूर्ण होते. दोन्ही मुलांची लग्न झाल्यानंतर एक महिनाभरातच ते आपल्या बायकांबरोबर घेऊन आणि शहरात निघून गेले. सावित्री आता दिवसरात्र उदास राहू लागली होती. त्यामुळे राधेश्यामला सुद्धा चांगले वाटत नव्हते. तो जेव्हा केव्हा सावित्रीला पाहायचा तेव्हा ती नेहमीच उदास असायची. त्यामुळे राधेश्यामने आता आपल्या मोठ्या मुलाला अंकितला फोन केला, आपल्या बायकोची परिस्थिती सांगितली. सुरुवातीला अंकितने स्पष्टपणे नकार दिला. त्यामुळे एवढा वेळ नाही आहे असे म्हणणे होते की मी तिकडे येऊन आईला घेऊन आलो तर माझ्या व्यापारामध्ये मला खूप नुकसान सहन करावे लागेल. तिकडे येऊन जायला कमीत कमी एक दिवस तर जाईल. त्यापेक्षा तुम्ही स्वतः आईला इकडे घेऊन या. राधेश्यामने दुसऱ्या दिवशी सकाळी सावित्रीला उठवले आणि म्हणाली, तू लवकर तयार हो, आपल्याला शहरात जायचे आहे. दुपारची बस पकडून राधेश्याम सावित्रीला घेऊन आपल्या मोठ्या मुलांकडे अंकितकडे शहरात पोहोचला. त्याच्या घरी पोहोचल्यानंतर अंकितच्या बायकोने राधेश्यामला आणि सावित्रीला चहा नाश्ता दिला. कारण तिला वाटत होते की आपले सासरे आणि सासू संध्याकाळी निघून जातील, नाहीतर एक दोन दिवस थांबून निघून जातील. म्हणून आपल्या सासू आणि सासऱ्यांची ती खूपच चांगली सेवा करत होती. सावित्रीसुद्धा आपल्या सुनेला आणि मुलाला पाहून खूप खुश झाली होती. राधेश्याम म्हणाला, बाळा अंकित, तिथे गावी तुमची काही आई तुम्हाला दोघांविना न खूप उदास राहत होती. त्यामुळे मी असा विचार करतोय की काही दिवस मी तुमच्या आईला तुमच्याकडे सोडून जावे. राधेश्यामचे हे शब्द ऐकताच त्याच्या सुनेवर जणू काही आभाळच कोसळले. परंतु ती यावेळेस काहीच बोलू शकत नव्हती. त्यामुळे राधेश्याम सावित्रीला सोडून गावी परत आला. पण जसे दिवस वाढत होते तसे अंकित आणि आयुष या दोन्ही मुलांच्या बायकांच्या डोळ्यात सावित्री सळू लागले.
सुना झोपून सकाळी उशिरा उठायच्या आणि सगळी कामं सावित्रीकडून करून घ्यायच्या. सावित्रीला सुरुवातीला सर्व कामं मोठ्या उत्साहाने करत असायच्या. म्हणायच्या की चला आपल्या सुना आहेत, बिचाऱ्या सगळ्या कामं करतात, मी आल्यामुळे त्यांना थोडा आराम मिळेल. परंतु त्यांची अशी अवस्था खूप बेकार होती. आता सुना काहीच काम करायच्या नाहीत. एक ग्लास पाणी जरी लागेल तरी सावित्रीला त्रास द्यायच्या. सुरुवातीला सावित्रीने तक्रार केली नाही, पण हळूहळू सावित्रीचा धीर सुटू लागला. सावित्री शहरात येऊन दोन महिने झाले होते. मग एके दिवशी राधेश्यामनी वाटले की खूप दिवस झाले ना मी सावित्रीशी बोललो की तिच्याकडून काही खबर आली नाही की आता तिथे काय हाल हवा आहे. म्हणून एके दिवशी अचानक राधेश्याम गावातून शहरात पोहोचला. तेव्हा ते न सांगता घरी पोहोचले आणि शहरात आपल्या मुलांच्या घरी गेल्यावर राधेश्यामने जे पाहिले ते त्यांना पाहून अश्रू अनावर झाले. अंकितच्या घरी एक पार्टी होती आणि त्याची पार्टी आई त्या पार्टीत वेटर म्हणून काम करत होती. जेव्हा तिच्या हातातून जेवणाचे ताट निसटले आणि अन्न सर्व विस्कटले तेव्हा आपल्या सर्व मित्र आणि नातेवाईकांसमोर अंकित आणि त्याची बायको आपल्या आईकडून सर्व लोकांसमोर लादी पुसून घेत होते. त्याने सर्व मित्र सावित्रीला अशिक्षित गावंढळ आणि सर्व मित्र सावित्रीला अशिक्षित गावंढळ आणि माहीत नाही अजून काय काय म्हणत होते. आता तर तेव्हा सर्व हद्द पार झाली होती. जेव्हा अंकितच्या बायकोने सावित्रीला थप्पड मारण्यासाठी तिचा हात उचलला तेव्हा तो राधेश्यामने येऊन पकडला. राधेश्यामने जेव्हा सगळं बघितलं तेव्हा त्याला आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता की त्यांचा स्वतः सक्का मुलगा आपल्या आईसोबत असा व्यवहार करू शकतो. आणि राधेश्याम रागाने लालबुंद झाला. त्याने अंकित आणि आयुषला रागाने थप्पड मारल्या आणि सावित्रीला घेऊन तिथून गावी निघून आला. सावित्री गावी आली, परंतु आपल्या सख्या मुलांचा आणि सुनांचा व्यवहार आज सुद्धा त्यांच्या मनात काढू शकत नव्हता. जेव्हा पण त्यांना आपल्या सोबत केला त्या सुनांनी आणि मुलांनी वागणूक आठवायची तेव्हा त्यांच्या डोळ्यांतून अश्रू यायचे. आता सावित्री विचार करू लागली की ज्या मुलांसाठी त्याने दीपकचा कधी स्वीकार नाही केला त्याच मुलांनी त्यांचे कायमचे एकटे सोडले. आता राधेश्यामला सुद्धा अस्तव्यस्त वाटू लागले होते. दीपकने त्याला विश्रांती घ्यायला सांगितली आणि दुकानातील सर्व कामे तो स्वतः पाहू लागला. आता राधेश्यामने त्याच्या एका ओळखीच्या व्यक्तीची मुलगी सुगंधासोबत दीपकचे लग्न लावून दिले. वर्षभरानंतर तो एका मुलाचा बापही झाला. सावित्रीचं मन आता हळूहळू दीपककडे झुकत होतं हे पाहून राधेश्यामला खूप आनंद झाला. एके दिवशी राधेश्याम उन्हात बसून दीपकच्या लहान मुलाला दूध पाजत असताना अचानक राधेश्याम बेशुद्ध झाला. खरे तर गेल्या अनेक दिवसांपासून त्याच्या छातीत दुखत होते.
पण त्याने दीपकला याबद्दल काहीही सांगितले नाही. आणि त्या दिवशी आपल्या नातवासोबत खेळत असताना अचानक त्याच्या छातीत दुखू लागले. दीपक ताबडतोब त्यांना घेऊन दवाखान्यात धावला. त्यानंतर डॉक्टर त्याच्यावर उपचार करण्यासाठी धावले. एवढी धावपळ करून तासाभरात राधेश्यामचा श्वास थांबला. त्यानंतर राधेश्याम सावित्री आणि त्यांच्या तीन मुलांना कायमचे सोडून गेले. दोन्ही मुलांना कळवले त्यांचे वडील या जगात नाही म्हणून. सावित्रीने दोन मुले आले. कधी कशी तरी सर्व विधी आटोपले आणि दोन्ही मुले त्यांच्या आईशी जमीन आणि मालमत्तेबद्दल बोलली आणि आपल्या घरी शहरात निघून गेली. आता दीपकने त्याच्या आईची म्हणजे सावित्रीची विशेष काळजी घेतली. लहान मोठ्या गरजेच्या प्रत्येक वस्तूंची त्यांनी विशेषतः काळजी घेतली की कधी काही कोणत्या वेळी कोणती वस्तू आईला लागेल. एके दिवशी दीपक आपल्या दुकानातून काम करून परतला तेव्हा त्याने पाहिले की त्याची पत्नी सुगंधा सावित्रीसोबत मोठ्या आवाजात बोलत होती. ती सावित्रीला म्हणत होती, आई तुम्हाला चालता येत नाही तर मग तुम्ही एका जागी बसत का नाही? कधी पाणी सांडवता तर कधी जेवण सांडवता. मला हे समजत नाही की तुमच्या पायाला चाके तर लावली नाहीत ना? म्हातारपणातही तुम्हाला शांत नाही हे तुम्ही इकडचे तिकडचे भरकटत राहता. अहो, माणसाला काही कामे नसतील तर निदान तो आराम आरामात बसू शकतो. हे बोलणे दीपकला अजिबात सहन झाले नाही आणि तो बाहेरून बाहेरच्या गेटमधून जोरजोरात ओरडला आणि सुगंधाला म्हणाला, सुगंधा, आईशी बोलण्याची ही कोणती पद्धत आहे तुझी? की तू विसरली आहेस का तू कोणाशी बोलत आहे? असं आईजवळ बोलण्याची तुझी हिंमत कशी झाली? हे नको विसरूस की ती माझी आई आहे. जर आज ही इथे नसती तर हिने नसता आणि तूही नसतीस. माझ्या आईने किती कष्ट करून माझे पालनपोषण केले आहे. नाहीतर माझ्या घरच्यांनी मला रस्त्यावरती धक्के खाण्यासाठी सोडून दिले होते. तेव्हा या आईने मला जवळ घेतले होते. तेव्हा तिने मला प्रेम दिलं, आपल्या घरी आसरा दिला. तिच्या छत्रछायेखाली मी मोठा झालो आहे. माझ्यासाठी तर माझी आई देव आहे आणि तू माझ्या ह्या देवासारख्या आईला उलट उत्तर बोलत आहेस. तुला तर लाज वाटली पाहिजे. हे नको विसरूस की घर आजही तिथेच आहे. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव. तुला जे काही म्हणायचं आहे ते मला आणि माझ्या मुलाला बोल, परंतु आईला बोलायला काही नाही. हे घर तिचं आहे. तिला जसं राहायचं असेल तशी ती राहील. दीपक रागातच आपल्या बायकोला म्हणाला. परंतु मी तर बस. सुगंधा बोलत राहिली. परंतु दीपकने तिचं काही ऐकलं नाही. आज सावित्रीला जाणीव झाली की दीपक तिला किती मान देतो. खऱ्या अर्थाने एका मुलाचं कर्तव्य तो निभावत आहे. काही दिवसांपूर्वी त्या जोरजोरात श्वास घेत होत्या तेव्हा दीपक किती घाबरला होता. तेव्हा राधेश्याम बेशुद्ध झाला होता तेव्हा दीपक त्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये धावत गेला होता. तेव्हा त्यांच्या दोन्ही मुलांनी मात्र कामात व्यस्त असल्याचे कारण दिले होते. तर सावित्रीला काही झालं असतं तर दीपक दिवस रात्र त्यांची सेवा करत असायचा.
तेव्हा त्यांची दोन्ही मुलं त्यांना त्यांची एवढं सांभाळलं, त्यांची एवढी छोटी मोठी प्रत्येक इच्छा पूर्ण केली, ते आपल्या आईवडिलांच्या अंतिम यात्रेला आले नाही. पण असे जसं काही सावित्रीवर उपकार केले आहेत आणि आल्यानंतर सुद्धा ते काही बोलत असतील तर फक्त ते जमीन आणि पैशाबद्दलच. त्यांनी तर हा सुद्धा विचार केला नाही की आपली आई बाबा गेल्यानंतर कशी राहतील, आपण तिचा विचार करायला हवा. परंतु ते लोक तर फक्त पैशाची लालची होते. सावित्रीला आज आपल्या वागण्याचा पश्चाताप होत होता. आज ती दीपकसोबत केलेल्या वागणुकीबद्दल मनातून खूप दुःखी होती. ज्या मुलासोबत तिने लहानपणापासून भेदभाव केला होता, आज त्याच मुलाने तिला सुखदुःखात साथ दिली होती. आणि हीच गोष्ट विचार करून सावित्री मनातल्या मनात तुटून जात होती. एक दिवशी सावित्रीची दोन्ही मुले अंकित आणि आयुषाला गावाला आणि सावित्रीला म्हणाले की आई, दीपकला या घरातून आणणारा तर निघून गेला, आता त्याला सुद्धा ह्या घरातून जायला सांग. माहीत नाही लहानपणी बाबा याला कुठून उचलून घेऊन आले होते. कोण आहे कोण नाही, परका आहे आणि परकाच राहील. आणि ह्या तसंही परक्यावर काय विश्वास ठेवायचा, कधी सगळं घेऊन पळून जाईल कळणार सुद्धा नाही. त्या दोघांना वाटलं की सावित्री त्यांच्या बोलण्यात येईल आणि त्यांच्या बोलण्यानुसार वागेल. थोडा वेळ सावित्री आपल्या दोन्ही मुलांचे बोलणे ऐकत राहिली आणि त्यानंतर एकदम रागात येऊन म्हणाली, गप्प बस अंकित. अरे नालायकांनो, एक गोष्ट सांगा की असा तुमचा विचार करण्याची हिंमत तरी कशी झाली? माझा मुलगा आहे तो, कसं बोललात तुम्ही याबद्दल? एवढं सगळं तुम्हाला लाज वाटत नाही का? दीपक तुमचा छोटा भाऊ आहे, तुम्ही तर त्याला सन्मान करू शकत नाही तर तुम्हाला इथे येण्याची काही गरज सुद्धा नाही. समजलं तुम्हाला दोघांना? तर तुम्ही इथून जाऊ शकता. परंतु आई, माझं म्हणणं असं होतं की अंकित आणि आयुषचा आवाज अडखळू लागला. परंतु आज सावित्रीने असं रूप बघून दीपक भारावून गेला होता. लहानपणापासून तो जिला आई म्हणत होता, ती देवी मानून जिची पूजा करत होता, आज तिच्या मनात स्वतःबद्दल प्रेम आणि माया बघून त्याच्या डोळ्यात आनंद अश्रू वाहू लागले आणि तो त्याने धावत जाऊन सावित्रीला मिठी मारली. सावित्रीने सुद्धा एवढ्या वर्षानंतर आपल्या त्या मुलाला मनापासून स्वीकार केला होता. सावित्रीला या गोष्टीचा आनंद होता की उशिरा का होईना परंतु आज त्यांनी एक योग्य निर्णय घेतला, बेदखल केला आणि सर्व प्रॉपर्टी दीपकच्या नावावर केली. आता तर आपल्या गावात आपल्या बायको मुलासोबत आणि आपल्या आईसोबत दीपक आनंदाने राहत होता आणि सावित्रीसुद्धा आनंदाने दीपकसोबत आपले आयुष्य घालवत आहे. सावित्रीने आपल्या दोन्ही मुलांना स्वतःच्या प्रॉपर्टीमधून बेदखल करून आपली सर्व प्रॉपर्टी एका बेवारस मुलाच्या नावे केली. हा तिचा निर्णय योग्य होता की अयोग्य, आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवीन गोष्टी ऐकण्यासाठी अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.